मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजीच्या दुपारी चार ते सव्वा चारच्या दरम्यान नाशिक पुणे बायपास जवळील हॉटेल सुखसागरच्या नजीक तालुक्यातील भेंडाळी रोड निमगाव सिन्नर येथील रहिवासी बाळासाहेब वाळिंबा सानप वय चोपन्न वर्ष, जे सध्या खर्जुलमळा रेल्वे ब्रिजच्या बाजूला नाशिक रोड नाशिक येथे राहणारे होते. ते दुपारी आपल्या घराकडे जात असताना त्यांची मारुती सुझुकी एर्टिगा गाडी क्रमांक एम एच पंधरा एच क्यू त्र्याहत्तर बावन्न ही बायपासच्या पुलावरून वाहळात पडल्याने त्यांना डोक्याला जबर मार बसला आणि गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्स चालक गणेश काकड यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत करण्याचा प्रयत्न केला. गाडीने तीन चार पलटी मारल्याने गाडीच्या दरवाजात ते अडकल्याने शेवटी गाडीचा दरवाजा तोडून त्यांना बाहेर काढण्यात आले आणि तात्काळ त्यांना सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली होती. घटनेबाबत ॲम्ब्युलन्स चालकाने बाळासाहेब सानप यांचे भाऊ पांडुरंग त्र्यंबक सानप यांना माहिती दिली. बाळासाहेब वाळिंबा सानप हे माळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या अपघाताची बातमी कळताच सिन्नर तालुक्यातील असंख्य शिक्षक व नातेवाईकांनी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली होती. माळेगाव शाळेचे मुख्याध्यापक व साने गुरुजी शिक्षक पतसंस्थेचे संचालक बाळासाहेब वाळिंबा सानप यांच्या अपघाती निधनाने संपूर्ण सिन्नर तालुक्यातील शिक्षकांसह तालुकाभर हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताची बातमी सिन्नर पोलिसांना कळताच तात्काळ पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुहास गोसावी व पोलीस हवालदार मुकेश महिरे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. हा अपघात नक्की कसा घडला याबाबत पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहेत. S C N news ऋषिकेश घोलपसह गणेश शिंदे.